ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गोकुळ दूध संघाचे माजी संचालक दीपक पाटील यांचा वाढदिवस साजरा. बसर्गे, तालुका चंदगड येथील माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांचे चिरंजीव, गोकुळचे माजी संचालक दीपक पाटील व सुविद्य पत्नी सौ ज्योतिताई पाटील यांचा वाढदिवस त्यांच्या निवासस्थानी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील व माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन बल्लाळ यांच्या उपस्थितीत पार पडला.
यावेळी सचिन बल्लाळ, तुकाराम बेनके, वसंत चव्हाण, दयानंद पाटील, जानबा चव्हाण, अमित वरपे, राम पाटील, संदीप पाटील, तानाजी कागणकर, अमर नाईक, सुरेश आपके, सरपंच तुकाराम कांबळे, उपसरपंच सुभाष पाटील, सागर गुरव, दयानंद गावडे, संभाजी कुटरे, अनिल पाटील, विष्णू कलखांबकर, इंजिनियर प्रशांत वसर्गेकर, रवी पाटील सह अन्य नागरिक उपस्थित होते. वाढदिवसानिमित्त दैनिक महानकार्य चंदगड विभागीय कार्यालय प्रमुख प्रकाश ऐनापुरे यांचा सहपत्नीक सत्कार केला.
2025, 6 जून हा दिवस म्हणजे आपल्या 4 आणि 6, 4 ताईंचा वाढदिवस आणि 6 दादांचा वाढदिवस.
4 आणि 6.
आणि आजचा दिवस हा अगदी सुवर्ण अक्षरनं कोरलेला दिवस, म्हणजे राजा शिवछत्रपती झाले आणि राज्याभिषेक सोहळा संपूर्ण गडावरती साजरा होत असताना आज या ठिकाणी दादांचा सुद्धा आम्ही या वाढदिवस साजरा करत आहोत. या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित सर्व भाजपाचे तरुण युवा कार्यकर्ते तालुक्यातून इथून आलेले आहेत. त्यांचं पहिल्यांदा मी अण्णांच्या कुटुंबांच्या शुभ हस्ते सर्वांचं प्रथमतः सहर्ष स्वागत करतो. आणि दादांचा हा वाढदिवस साजरा करत असताना खरं तर दादांना अजूनही खूप मोठं व्हायचं आहे. त्याचबरोबर संपूर्ण या युवा कार्यकर्त्यांचा एक मतप्रवाह आहे की दादांनी पुढच्या निवडणुकीमध्ये किंवा दादांचा पुढचा राजकीय प्रवास हा अतिशय चांगल्या पद्धतीने आहे. अण्णांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीवरती कायम आहे. आणि जसं शिवाजी महाराज राज्याभिषेक सोहळ्यामध्ये स्वतः राज्याभिषेक सोहळा करवून घेतला, त्याच पद्धतीनं दादांनी सुद्धा या राजकारणामध्ये किंवा गोकुळचं राजकारण असेल, जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल, या संपूर्ण राजकारणामध्ये पुढाकार घेऊन सगळ्या युवा कार्यकर्त्यांची एक चांगली टीम बांधून स्वतः आपलं एक चांगलं अस्तित्व निर्माण करावं, अशी त्यांची पुढची म्हणजे ध्येय असावं, अशा सगळ्या युवा कार्यकर्त्यांच्या मनातून आहे. आणि हे तुम्ही करायला पाहिजे दादा, अशी सगळ्यांची तळमळीने इच्छा आहे. अण्णांची सुद्धा तीच इच्छा आहे की कुठेही अण्णा तुम्हाला तुमच्यासाठी कमी पडणार नाहीत आणि कमी पडलेलं नाही. अशा पद्धतीने तुमचं पुढचं पाऊल असावं. दरवर्षी आम्ही तुमचा वाढदिवस साजरा करतो. आमच्या मनातून खूप अशी इच्छा असते की दादा तुम्ही पुढे यावं, पण तुमचा अजूनही प्रवास तसा पुढचा आम्हाला बघायला मिळत नाही. सगळ्यांच्या मनामध्ये तुमच्याविषयी एक आदराचं स्थान आहे, प्रेमाचं स्थान आहे. तुम्ही पुढं पुढं जावं, कमी कुठं पडणार नाही आणि कमी पडेल तिथे ही युवा पिढी तुमच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभा आहे आणि पूर्ण अगदी राज्यापासून, देशापासून, अगदी जिल्ह्यापासून सगळी राजकीय समीकरणं ही तुमच्या पाठीशी 100% आहेत. तुम्ही फक्त पुढं व्हायला पाहिजेत. आणि या माध्यमातून सगळ्या युवा कार्यकर्त्यांची एक आशा आहे की दादा तुम्ही या पुढच्या राजकीय प्रवासामध्ये अण्णांची तरी अगदी तळमळीने इच्छा आहे की हे सगळं पुढचं तुम्ही म्हणजे सांभाळलं पाहिजे, केलं पाहिजे. अशा प्रकारच्या सगळ्यांच्या इच्छा असताना तुम्ही पुढं जावं अशी एक सगळ्या तरुण कार्यकर्त्यांची इच्छा आहे.